असं एकही उदाहरण नाही की जो बी एस सी ॲग्री झाला, एम एस सी ॲग्री झाला आणि तो फेल गेला. मग तो प्रशासकीय सेवेमध्ये जाईल, ते त्याच्या दुसऱ्या उद्योगामध्ये जाईल, चांगली शेती करेल, चांगला शास्त्रज्ञ होईल, परंतु तो फेल जात नाही. राज्यात साडेबारा हजार तलाठी आहेत आणि साडेचार हजार साधारणतः सर्कल ऑफिसर आहेत. या सगळ्यांच्या मतीने ह्या मंडळींनी रात्रंदिवस काम केलं, अत्यंत कष्ट केले. तो दोन हजार सोळा, सतरा, अठरा ह्या दोन तीन वर्ष, चौदा म्हणजे एकोणीसपर्यंत वीसपर्यंत रात्रंदिवस काम करतात. सातबारा संघाने कॅम्पच्या कॅम्प लागायचे. शेतकऱ्यांचा जो अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे, सामान्य माणसाचा जो जिव्हाळ्याचा विषय सातबारा, तो सातबारा आपण ऑनलाईन करण्यासाठी योगदान देऊया हे मी ठरवलं. पण मला मागे वळून पाहताना खूप समाधान आहे. एक मोठा प्रकल्प की ज्याचं करोडो लोकांना त्याचा लाभ आहे. आज आज मी तिला दररोज साधारणतः दीड ते पावणे दोन लाख लोक सातबारा आणि फेरफार डाउनलोड करतात.
नमस्कार, इग्नायटेड स्टोरीजमध्ये आपलं स्वागत. आज आपली भेट होते एका कर्तबगार प्रशासकीय अधिकाऱ्याबरोबर. रामदासजी जगताप हे आज आपल्याशी इग्नायटेड स्टोरीजमध्ये बोलणार आहेत, जे सध्या उपजिल्हाधिकारी पदावर कार्यरत आहेत आणि महाराष्ट्र राज्याचं डिजिटायझेशन जे महसूल खात्यात झालं किंवा ई फेरफार हे जेव्हा आपण या संदर्भात जेव्हा बोलतो तेव्हा सरांचं नाव प्रकर्षाने पुढे येतं. त्यांचं जे योगदान आहे या सगळ्यामध्ये ते आपल्याला दिसून येतं आणि त्याच्याबद्दल सर ओळखले जातात. सर नमस्कार आणि स्वागत आपलं या कार्यक्रमामध्ये.
नमस्ते. नमस्ते.
तर प्रशासकीय क्षेत्रापासूनच आपण सुरुवात करूयात आपल्या गप्पांची की तुमचं जेव्हा ग्रॅज्युएशन होत होतं तर त्यावेळेलाच तुम्हाला वाटलं प्रशासकीय क्षेत्रात जावं?
मला सांगायला आवडेल की माझी ग्रामीण पार्श्वभूमी आहे. माझं गाव शिरूर तालुक्यामध्ये जांबूत म्हणून एक छोटं खेडेगाव आहे का त्याच्यामध्ये सातवीपर्यंत शाळा त्या असलेलं एक छोटं खेडं, कुकडी नदी किनारी वसलेलं. सातवी म्हणजे प्राथमिक शिक्षण माझं तिथेच झालं आणि त्यानंतर मी महाविद्यालयीन शिक्षण श्रीगोंद्याला समाज कल्याणच्या हॉस्टेलमध्ये राहून घेतलं आणि पुढे मी बी एस सी ॲग्री पुणे महाविद्यालयातून केलं आणि नंतर राहुरीला कृषी विद्यापीठातून एम एस सी ॲग्रिकल्चर केलं. परंतु ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी ज्यावेळेस इयत्ता दहावीमध्ये न्हावऱ्याला मल्लिकार्जुन विद्यालय जे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचं विद्यालय आहे, माझी बहीण तिथे आहे आणि बहिणीकडे राहून मी माझं दहावी केलं आणि माझे दहावीची एक्झाम झाल्याच्या पार त्या दरम्यानच एम पी सीचा रिझल्ट लागला होता आणि आपल्या शिरूर तालुक्यातलं एक नावाजलेले व्यक्तिमत्व आपल्याला माहिती असेल, किशोरराजे निंबाळकर, जे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष पण राहिले, नुकते ते सेवानिवृत्त झालेले आहेत, ते उपजिल्हाधिकारी पदासाठी निवड त्यांची झाली होती. त्याचप्रमाणे आताच सेवानिवृत्त झालेले शेखर गायकवाड साहेब जे साखर आयुक्त म्हणून त्यांनी खूप चांगलं काम केलं. पूर्ण कारकीर्दच त्यांची खूप यशस्वी आहे. हे दोन्ही माझ्यासाठी आदर्श आहेत. आणि त्या काळात त्यांची एम पी एस सीतून निवड झाली होती आणि हे दोन्हीही अधिकारी ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट आहेत, बी एस ॲग्री झालेले आहेत, एम एस ॲग्री झालेले आहेत. आणि ॲग्रिकल्चर झालं का प्रशासकीय सेवेत जाता येते हे मत मूर्तिमंत उदाहरण माझ्यासमोर होतं. त्याच पार्श्वभूमीवर त्याच बॅचमध्ये माझे सख्खे मावस भाऊ विकास देशमुख साहेब, जे पुण्याचे जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, पी एम सीचे आयुक्त अशा वेगवेगळ्या पदांनी काम केलं, ते देखील त्याच दरम्यान उपजिल्हाधिकारी झाले होते. म्हणून माझ्या मनामध्ये एक अशी एक इच्छा निर्माण झाली की आपल्याला बी एस ॲग्री करायचं आहे, म्हणजे मग प्रशासकीय सेवेत जाता येईल. प्रशासकीय सेवेत जाण्याचा त्याच वेळेस माझ्या मनामध्ये निश्चित झालं होतं आणि त्यासाठी बी एस ॲग्री करणं गरजेचं आहे हे पण निश्चित झालं होतं.
म्हणजे आपल्याला ॲग्री करून प्रशासकीय सेवेत येणाऱ्यांचं प्रमाण पण बरंच दिसतं. त्यावेळेला मित्रमंडळींमध्ये पण हीच चर्चा व्हायची का की आपल्याला सेवेत जायचं आहे?
होय, अगदी. म्हणजे बी एस ॲग्रीमध्ये ॲडमिशन घेतला का माणूस त्या विचारातच जायचा. म्हणजे ॲक्च्युली त्या काळामध्ये आता खाजगी महाविद्यालय आली, परंतु सरकारी महाविद्यालयामध्ये अगदी ग्रामीण भागातली क्रीम जी आहेत, म्हणजे जी चांगली हुशार मुलं आहेत ती सगळी या कृषी महाविद्यालयामध्ये जायची. कारण तिथली निवड प्रक्रिया किंवा ॲडमिशनची प्रक्रिया ही पूर्णतः मेरिट बेसवर असायची, हंड्रेड पर्सेंट मेरिट बेस. तिथे कृषी मंत्र्याचा मुलगा देखील कमी मार्काचा ॲडमिशन घेऊ शकणार नव नव्हता, अशी परिस्थिती होती. आणि चार कृषी महाविद्यालये पश्चिम महाराष्ट्रामध्ये ती होती आणि त्या तिथे ॲडमिशन घ्यायचं असेल तर आपल्याला चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे, चांगले मार्क्स मिळाले पाहिजे. त्यासाठी मग दहावी बारावीपासून प्रयत्न करणारी मुलं होती. आणि ॲग्रिकल्चर झालं की मग विद्यार्थी फेल जात नाही, सेट होतो.
हां. हं, हं, हं.
असं एकही उदाहरण नाही की जो बेस ॲग्री झाला, एम एस ॲग्री झाला आणि तो फेल गेला, मग तो प्रशासकीय सेवेमध्ये जाईल, ते त्याच्या दुसऱ्या उद्योगामध्ये जाईल, चांगली शेती करेल, चांगला शास्त्रज्ञ होईल, परंतु तो फेल जात नाही.
हां. मग त्यावेळी तुमच्या आईवडिलांचं प्रोत्साहन तुम्हाला कसं होतं या क्षेत्रात जाण्यासाठी, आणि इतर भावंड त्यावेळेला त्यांचा पण कसा पाठिंबा होता याला?
पावणे दोन एकरावर आमच्या दोन्ही भाऊ दोन बहिणींची शिक्षणं झाली, लग्नकार्य झाली आणि आईवर खूप चिकाटी होती. आईने खूप कष्ट केले त्या काळामध्ये. वडिलांना थोडं आजारपण असायचं, पण त्यामुळं तेवढं नाही, परंतु आईने खूप कष्ट केले. आम्हाला मला आठवतं की मी पुण्यात महाविद्यालयात असताना पुण्यात मला घरून डबा यायचा, म्हणजे पूर्ण शिक्षण त्यावेळेस इतके माफक याच्यामध्ये झालं. आईवडिलांची पुण्याई होती. माझ्यासोबत माझ्या कुटुंबामध्ये माझा एक भाऊ आहे, धाकटा भाऊ आहे, डॉक्टर आहे, बी एम ए डॉक्टर, त्यांची मिसेस पण डॉक्टर, ते गावाकडे शेती पाहतात. त्यांनी गावाकडे शेती खूप चांगल्या पद्धतीने सांभाळल्यामुळं गावाकडे मला फार लक्ष द्यावं लागलं नाही. मी इकडे प्रशासकीय सेवेमध्ये मी माझ्या मर्जीप्रमाणे जी सेवा प्रशासकीय सेवा करू शकलो. कुटुंबामध्ये विचार केला तर माझ्याकडे माझी दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी. आणि मुलगी आर्किटेक्ट झालेली आहे, ती आता एम आर्च करते, मुलाही इंजिनिअरिंग करतो आहे. आणि आमच्या सगळ्यात मोठा आधार कुटुंबामध्ये असेल तर डॉक्टर राजाराम देशमुख, माझे मामा, ते राहुरी कृषी विद्यापीठाचे कुलगुरू होते. पाच वर्ष कुलगुरू राहिले. आमच्या सगळ्यांसाठी, आमच्या सगळ्या भावंडांसाठी किंवा सगळ्या कुटुंबासाठी एक आधारवड आहेत, आदर्श आहेत. आपण आदर्श आदर्श जे म्हणतो तर आम्हाला आदर्श आमचे मामाच आहेत.
मला वाटतं सर, या सगळ्या पार्श्वभूमीमुळेच तुमची एक मानसिकता तयार झाली की स्पर्धा परीक्षा आपल्याला यात यश मिळवायचं आहे आणि नेहमी पहिली जी पोस्टिंग असते ती अधिकाऱ्यांसाठी खूप महत्त्वाची असते. तुमच्या पहिल्या पोस्टिंगची काय आठवण आहे?
पहिलं पोस्टिंग मला रोह्याला मिळालं. रोह्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये रोहा तालुक्यामध्ये मला प्रोबेशनर तहसीलदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. तिथे गेल्यानंतर तसं वय कमी होतं माझं आणि पहिल्याच पोस्टिंगमध्ये काम करायचं. तहसीलदार म्हणून एक खूप मोठी जबाबदारी तालुका स्तरावरती असते आणि खूप साऱ्या गोष्टी करूही शकतो आपण. कोकणामधले कामाची पद्धत आणि पश्चिम महाराष्ट्राच्या कामामध्ये फार फरक आहे, परंतु छोट्या छोट्या गोष्टी, जसं त्यावेळेस तहसीलदारला जातीचे दा दाखले देण्याचा अधिकार होता, आता तो प्रांताधिकाऱ्यांकडे आहे, किंवा उत्पन्नाचे दाखले आहेत, हे आहेत, यासाठी मुलं यायची. मला एक किस्सा आठवतो तिथे की एक एक मुलगा आला एक रात्रीचा उशिरा आणि साहेब मला मुंबई महापालिकेमध्ये एक नोकरीचा कॉल आहे, उद्या इंटरव्ह्यू आहे आणि मला उत्पन्नाचा दाखला पाहिजे. उत्पन्नाचा दाखला घेऊन मी गेलो आणि सकाळी तिथे पोचलो तरच मला ते होऊ शकतं, नाही तर माझी मला जाईल नोकरी. तर तो रात्री दहा वाजता आल्यानंतर मी माझ्या क्लार्कला बोलवून घेऊन ते दाखला तयार करून आणून त्याला सही करून दे म्हणून दिला. रात्री तो गेला दुसऱ्या दिवशी आणि त्याचे सिलेक्शन झालं. तो तिसऱ्या दिवशी त्यांच्या आईवडिलांना आला पेढे घेऊन, ते पाया पडले माझ्या. मला पाय नका पडू, म्हणजे आई वडिलांच्या डोळ्यातले अश्रू बघून का तुमच्या दाखल्यामुळं आमच्या मुलाला नोकरी लागली आणि कायमचं आमचं आता शिरस्तावर होईल कुटुंब, अशी त्यांची ती भावना होती.
आपलं पोस्टिंग काही काळ पंढरपूर शहरी सुद्धा होतं, तो एक वेगळाच आणि विलक्षण अनुभव नक्की असणार, तर तो कशा प्रकारे आपल्याला सांगता येईल शब्दामध्ये?
खरंच मी तहसीलदार म्हणून पंढरपूरला थोडे दिवसच कामकाज केलं, परंतु अत्यंत समाधान देणारा तो कालखंड होता. कारण त्या काळात माझ्याकडे कधी नाही एवढे पाहुणे, मित्रमंडळी, नातेवाईक येऊन गेले, माझे घरातले सगळे आले आणि पांडुरंगाचे दर्शन त्या निमित्ताने मिळतो आहे, तिथे मंदिरामध्ये सहवास लाभतो आहे आणि मंदिरामध्ये आणि एक विलक्षण तेज आहे, तिथे गेलं का वेगळं समाधान आहे. पांडुरंगचरणी लीन झालं की सगळं समाधान मिळतं आहे आणि मला ती संधी तिथे मिळाली आणि तहसीलदार म्हणून कामकाज करण्याची हे मी माझं भाग्यच समजतो आहे.
पुढचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे एक मोठी जबाबदारी तुमच्यावरती येऊन पडली, म्हणजे खरं तर ती तुम्ही स्वतःहून घेतलीत कारण त्यामध्ये तुम्हाला आवड होती आणि संपूर्ण डिजिटायझेशन आपल्याला या सगळ्या महसूल विभागाचं, सातबाऱ्यांचं राज्यभर करायचं होतं, तर त्या टप्प्यापर्यंत तुम्ही कसे पोहोचलात आणि काय अडचणी आल्या आणि कसं तुम्ही त्याच्यामधून पुढे गेला, त्याच्यावर मात करून?
ई फेरफार प्रकल्प आपण ज्याला म्हणतो, सातबाराचं डिजिटायझेशन हे राज्याचा जो प्रकल्प आहे तो जमाबंदी आयुक्त कार्यालयामार्फत समन्वयित केला जातो.
पुण्यामध्ये जमाबंदी आयुक्त कार्यालय जे आहे त्यांच्याकडे पूर्ण राज्यातलं सातबारा संगणकीकरणाचं काम दिलेलं आहे. परंतु तिथे कोणी महसूल अधिकारी यासाठी डेझिग्नेटेड नव्हता, त्यामुळं तिथल्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी खूप सारे जिकिरीचे प्रश्न निर्माण होत होते. मी पुण्यामध्ये उपजिल्हाधिकारी कुळकायदा असताना पुणे जिल्ह्यात सातबारा संगणकीकरण करण्याची जबाबदारी माझ्यावर होती आणि पुण्यामध्ये सगळ्या प्रायोरिटीमध्ये हा एक कमी प्रायोरिटीचा विषय असताना हे कसं काम करून घ्यायचं आणि सातबारा जो किचकट भाग आहे तो संगणीकृत अचूकरित्या कधी का कसा करायचा हे करण्यासाठी काय काय अडचणी आपल्याला येत आहेत त्याचा मी थोडासा अभ्यास केला आणि राज्यस्तरावर आपल्या अडचणी सोडवणार कोण महसूल अधिकारी तिथं नाही आहे किंवा कोणी नाही आहे असं जाणवलं आणि म्हणून मी ठरवलं की हे पुण्याचं कामकाज संपल्यानंतर माझी बदली होत असताना मी निश्चित केलं की आता आपण ह्या प्रकल्पासाठी काम करूया आणि शेतकऱ्यांचा जो अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे, सामान्य माणसाचा जो जिव्हाळ्याचा विषय सातबारा, तो सातबारा आपण ऑनलाईन करण्यासाठी योगदान देऊया हे मी ठरवलं. आणि मग मी माझी कोल्हापूरला उपजिल्हाधिकारी महसूल म्हणून बदली झाली असताना इच्छा व्यक्त केली आणि तत्कालीन जमाबंदी आयुक्त संभाजी कडू पाटील साहेब यांनी माझी शासनाकडे शिफारस केली आणि त्या ठिकाणी राज्य समन्वयक ई फेरफार प्रकल्प म्हणून माझी नेमणूक झाली. परंतु मी सुरुवातीच्या काळामध्ये तीन दिवस कोल्हापूरसाठी आणि तीन दिवस पुण्यासाठी पूर्ण राज्यात काम करायचो, अशा पद्धतीने कामकाज सुरू केलं. पुढे गेल्यानंतर तत्कालीन विभागीय आयुक्त चोकलिंगम साहेब हे जमाबंदी आयुक्त आल्या, जमाबंदी आयुक्तांनी स्पेशली ऑर्डर करायला सांगितली आणि माझी मी तिथे पद नसताना दुसऱ्या पदावर नेमणूक करून मला ई फेरफार प्रकल्पाचं राज्य समन्वयक म्हणून काम करण्याची संधी सरकारने दिली. आणि मग मात्र खऱ्या अर्थाने हा प्रकल्प पूर्ण करायचा, जो अनेक वर्ष रे रंगाळलेला प्रकल्प आहे तो पूर्ण करायचा ह्या ध्येयाने मी कामकाज सुरू केलं. सातबारा संगणीकरण आपल्याकडं दोन हजार दोन हजार एक दोनच्या दरम्यान सुरू झालं आणि खूप वर्ष होऊन दहा पंधरा वर्ष होऊनही तो प्रकल्प पूर्ण होत नाही. अतिशय असंख्य अडचणी त्याच्यामध्ये होत्या. त्यावेळीस म्हणजे दोन हजार दोनला मी कराडला तहसीलदार असताना पहिल्यांदा ही डेटा एंट्री कामकाज सातबाराचं सुरू केलं होतं. आता पुण्याचे जिल्हाधिकारी जे आहेत सुहास दिवसे साहेब, त्यावेळेस ते आम्हाला आर डी सी होते आणि त्यांनी ते कराडमधून तुझ्याकडे सुरू कर म्हणून सांगितलं. आम्ही हजारमाची राजमाची ह्या गावामधले पहिल्यांदा डेटा एंट्री करून तो सातबारा आम्ही कॉम्प्युटराईज करून पाहिला तर खूप समाधान वाटलं. पण त्यावेळेस ती स्टँड ऑनलाईन सिस्टीम होती, क्लायंट सर्व्हर बेसवर होती, ऑनलाईन सिस्टीम काही नव्हती, टेक्नॉलॉजी काही नव्हती, फक्त कॉम्प्युटराईज करायचा. जो मॅन्युअल सातबारा आहे तो कॉम्प्युटराईज करून प्रिंटआउट करून लोकांना वाटायचा आणि जे फेरफार महिन्याभरामध्ये होतील ते नंतर अपडेट करायचे आणि अशा पद्धतीने तो सातबारा कॉम्प्युटेशन झालं. म्हणजे तत्कालीन परिस्थितीमध्ये आताचे अपर आयुक्त जे आहेत कविता द्विवेदी मॅडम, शिक्षण आयुक्त जे आहेत सूरज मांढरे साहेब, सुहास दिवसे साहेब यांची डोमेन टीम होती. ह्यांनी ह्या सगळ्या दिग्गज मंडळींनी एक अभ्यास करून सातबारा कॉम्प्युटराईज करण्यासाठी काय काय करणं गरजेचं आहे, पहिल्यांदा जे हस्तलिखित सातबारा आहे त्यातल्या ज्या त्रुटी आहेत त्या दूर केल्या पाहिजेत, तो डेटा अपडेट केला पाहिजे आणि मग ऑनलाईन केला पाहिजे, यासाठी खूप प्रयत्न केले. परंतु काळाच्या ओघात ती ऑनलाईन सिस्टीम नसल्यामुळे ती मागे पडली आणि दोन हजार सात आठपासून ती अपडेट न झाल्यामुळे आउटडेटेड झाली. मग राज्य केंद्र शासनाने N L R M P नावाचा प्रोजेक्ट आणला, National Indian Land Record Modernisation Programme, म्हणजे राष्ट्रीय भूमी अधि अधिकार अभिलेखांचा आधुनिकीकरण कार्यक्रम. या पूर्ण देशामध्ये हा प्रकल्प होता. राज्यामध्ये ही जबाबदारी जमाबंदी आयुक्त कार्यालयामध्ये होती आणि राज्यातलं कॉम्प्युटरायझेशन करायचं आहे सातबाराचं. पहिला पहिलं जे टार्गेट होतं ते सातबारा होतं. ॲक्च्युली प्रॉपर्टी कार्ड, मिळकत पत्रिका हा पण होता भाग, मोजणी नकाशे होते, बाकीचं स्कॅनिंग होतं, हे होतं. परंतु सातबारा हा सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, किचकट आहे, कॉम्प्लिकेटेड आहे. आणि सातबारा मिळण्यासाठी शेतकऱ्यांना किती आटापिटा करावा लागतो हे आपल्याला काही नव्याने सांगण्याची गरज नाही. तत्कालीन परिस्थितीमध्ये सातबारा मिळणं म्हणजे एक वेळेस सेक्रेटरी भेटेल परंतु तलाठी भेटणार नाही अशी परिस्थिती असंही म्हटली जायची. आणि मग तलाठ्याच्या नावाने नेहमी ओरडायची की तलाठी भेटत नाही, तलाठी जागेवर नाही. पण तलाठ्यांकडे सुद्धा चार चार पाच पाच सजे आहेत, गा गावं आहेत, त्यांच्या अतिरिक्त जबाबदारी आहे, बाकीची कामं असतात, मिटिंग्ज असतात, त्यामुळे तो काय गावात भेटतला सांगता येत नाही. या सगळ्यासाठी सातबारा कॉम्प्युटराईज करणं आणि ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध राहणं हा उद्देश ठेवून हा प्रकल्प आला होता. नजर चुकीने काही चुका झाल्या, रिरायटिंगमध्ये काही चुका झाल्या तर त्या दुरुस्त करणं म्हणजे कोर्ट केसेस संख्या भरमसाठ वाढत गेली त्याच्यामुळं.
महसुलाचा प्रशासकीय अनुभव तर आहेत, पण हे टेक्निकल आणि त्यातल्या अडचणींवर कशी मात केली या टेक्निकल अडचणींवर?
हां, ज्यावेळेस कॉम्प्युटरायझेशनचं युग आलं आणि शासनामध्ये सुद्धा सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांनी संगणक शिकला पाहिजे आणि मग एम एस सी I T नावाचा कोर्स आला आणि मग तिथं लोकांनी संगणक साक्षर झाला पाहिजे, कंपल्सरी आला, त्याला काही अनुदान दिलं गव्हर्नमेंटने आणि तुम्ही शिकला पाहिजे. मग मी मी पहिला विद्यार्थी होतो उरणमधून का त्या एम एस I T केंद्रामध्ये जाऊन ॲडमिशन घेतलं, कॉम्प्युटर शिकलो आणि ते वापरायचं. मग प्रत्येक कार्यालयामध्ये माझा कॉम्प्युटरच्या वापरावर हे होता. ज्यावेळेस मी प्रांताधिकारी होतो त्यावेळेससुद्धा माझ्या कार्यालयातून निर्गमित होणारे जे अर्धशासकीय आदेश आहेत किंवा जे निर्णय आहेत, निवाडे आहेत, ते ऑनलाईन पब्लिश करायचो मी.
अतिशय यशस्वीपणे हा प्रकल्प तुम्ही पूर्ण केला आणि त्याच्यामुळे सरांचं नावही राज्यभर झालं असं म्हणता येईल की एक किचकट प्रकल्प संगणकीकरणाचा तो पूर्ण झाला. आता मागे वळून बघताना काय वाटतं की आपण किती महत्त्वाचे टप्पे पार केलेत आणि किती लोकांसाठी फायद्याचं ते होत आहे?
आपल्याकडे साधारणतः दोन कोटी पन्नास लाख सातबारा आहेत आणि साधारणतः पाच कोटी ते खातेदार आहेत, म्हणजे खातेदार म्हणतो मी, आणि नाईंटी पर्सेंट शेतकरी वर्ग जो आहे तो याच्याशी कनेक्टेड आहे.
सातबारा संगणीकरणामुळं किती लोकांना फायदा झाला तर करोडो लोकांना फायदा झाला. आणि काय फायदा झाला तर त्याचे अगणित फायदे आहेत. राज्यात साडेबारा हजार तलाठी आहेत आणि साडेचार हजार साधारणतः सर्कल ऑफिसर आहेत. या सगळ्यांच्या मतीने ह्या मंडळींनी रात्रंदिवस काम केलं, अत्यंत कष्ट केले. तुम्हाला माहिती असेल दोन हजार सोळा सतरा अठरा ह्या दोन तीन वर्ष चौदा म्हणजे एकोणीसपर्यंत वीसपर्यंत रात्रंदिवस कामकाज चालू सातबारा संघ कॅम्पच्या कॅम्प लागायचे. पण मला मागे वळून पाहताना खूप समाधान आहे. एक मोठा प्रकल्प की ज्याचं करोडो लोकांना त्याचा लाभ आहे. आज आज मी तिला दररोज साधारणतः दीड ते पावणे दोन लाख लोक सातबारा आणि फेरफार डाउनलोड करतात. येस,
आता आपलं जे पोस्टिंग आहे तिथे आता डिजिटायझेशनबद्दल तुम्ही किती आग्रही असता आणि तिथे आता काय काय तुम्ही आता बदल करताय किंवा करायला सुरुवात केली आहे?
मी साडेपाच सहा वर्षे सातबाराचं काम केल्यानंतर किंवा ई फेरफार प्रकल्पाचं काम केल्यानंतर मी आता त्याची माझी बदली पी एम आर डीमध्ये झाली. पुणे प्रदेश विकास प्राधिकरणामध्ये मी तिथे I T विभागाचा विभाग प्रमुख म्हणून काम करतो आहे. आणि तिथे खरोखर डिजिटल क्रांती किंवा एक बेस लेअर डिजिटल डेटाबेसचा तयार करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि पी एम आर डी स्वतःचं जी एस पोर्टल आम्ही विकसित केलं. त्या जी एस पोर्टलमध्ये इंटिग्रेटेड सातबारा आहे, कोणत्याही सर्वे नंबरच्या नकाशात आमच्याकडे डिजिटल फॉर्मॅटमध्ये आहे. आमचं जो जी एस लेअर आहे त्याच्यामध्ये not less than eighty five लेअरची information आहे.
आपल्याशी बोलताना असं लक्षात येते की जे आता प्रशासकीय सेवेमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातले आता ग्रॅज्युएट आहेत, त्यांना टेक्निकल नॉलेज किती महत्त्वाचं आहे असणं, त्याचं नॉलेज असणं आणि त्याची आवडही असणं, तर असे विद्यार्थी नक्कीच आपल्यापर्यंत येत असतील काही मार्गदर्शन घेण्यासाठी, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
येस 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 आता अभियांत्रिकी शाखेतले खूप सारे प्रशासकीय अधिकारी यामध्ये येत आहेत आणि खूप चांगलं नॉलेज त्यांच्याकडे आहे, टेक्निकल बॅकग्राऊंड आहे, तर त्याचा वापर ह्या तंत्रज्ञानाचा, माहिती तंत्रज्ञानाचा वापर सामान्य माणसासाठी केला पाहिजे. आणि आपल्याला पगार घेऊन सेवा करण्याची संधी मिळते आहे शासकीय सेवेमध्ये, ही एक संधी आहे. त्यांनी प्रत्येकाने त्या संधीचं सोनं करावं आणि सामान्य माणसासाठी एक सुशासन देण्याचा प्रयत्न ह्यांनी करावा, असंच मी सगळ्यांना मार्गदर्शन करत असतो.
हे सगळं जे काम आहे ते सर्वसामान्यांसाठी महत्त्वाचं होतंच आणि त्यांना निश्चितच हे सर्व काम जे आहे ते प्रशंसनीय आहे. पण शासन दरबारी सुद्धा तुमच्या कामाची दखल कशा प्रकारे घेतली गेली आणि कशा प्रकारे प्रशंसा झाली?
त्या काळामध्ये तत्कालीन महसूल मंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री यांना यांचं यांनी माझं भरभरून कौतुक केलं. मला राज्यस्तरावरचा उत्कृष्ट उपजिल्हाधिकारी पुरस्कार देण्यात आला. याशिवाय तत्कालीन सुरुवातीच्या काळामध्ये मी ज्यावेळेस प्रांत ऑफिसर होतो त्यावेळेस साताऱ्याला, त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते उत्तम कार्यकर्ता पुरस्कार, कार्यकर्ता अधिकारी पुरस्कार म्हणून माझा सत्कार करण्यात आला, गौरव करण्यात आला. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस डिजिटल सातबाराचं लॉन्चिंग केलं आपण. त्यावेळेससुद्धा ह्या प्रकल्पाचं कॉर्डिनेटर म्हणून मला विशेष सन्मानित करण्यात आलं, सन्मान देण्यात आला. आणि पुढे पुढे जाऊन उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळेस सी एम होते त्यावेळेस ई पीक पाणी प्रकल्प आपण लॉन्च केला पूर्ण राज्यभरामध्ये, जो देशाने पुढे जाऊन स्वीकारला. या या प्रकल्पाचं लॉन्चिंगच्या पार्श्वभूमीवर मला उत्कृष्ट उपजिल्हाधिकारी विभाग राज्यस्तरावरचा पुरस्कार देऊन कौतुक करण्यात आलं. तत्कालीन महसूल मंत्री दोन्ही हे चंद्रकांतदादा पाटील आणि नंतर पुढे बाळासाहेब थोरात साहेब यांच्या काळ का कार्यकालामध्ये हे सगळं कॉम्प्युटरचं कामकाज झालं. याचं यश बघून निश्चित समाधान वाटतं. आणि आता पुढे त्याला अमर्याद संधी आहेत, त्या पुढे जाऊन याचं ही क्रांती आणखी दृढ होईल, मोठी होईल, वृद्धिंगत होईल आणि सामान्य माणसाला याचा लाभ होईल अशी आशा आहे.
निश्चितच, म्हणजे एक उत्तम प्रशासनासाठी प्रशासनाचा एक चांगला अनुभव, त्याला टेक्नॉलॉजीची जोड आणि त्यांनी सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये फरक पडेल अशा प्रकारची अंमलबजावणी, प्रभावी अंमलबजावणी आणि एक ते संपूर्ण कार्य तुमच्या हातून घडलं आणि खूप चांगलं वाटलं या सगळ्या गोष्टी तुमच्याकडून ऐकून आणि त्या आपल्या प्रेक्षकांना सुद्धा इग्नायटेड स्टोरीच्या निश्चितच मार्गदर्शक ठरतील. खूप खूप धन्यवाद इग्नायटेड स्टोरीशी बोलल्याबद्दल सर.
मनपूर्वक धन्यवाद. Thank you.